नमस्कार मित्रमैत्रिणींनो, निरोगी आरोग्यासाठी संतुलित आहार घेणं महत्त्वाचं आहे. संतुलित आहार म्हणजे आपल्या शरीराला आवश्यक सर्व पोषक तत्वे योग्य प्रमाणात मिळतील असा आहार. संतुलित आहारातील आपण योग्य ते घटक पाहूयात, जसे की कर्बोदके ऊर्जा प्रदान करणारे संपूर्ण धान्य जसे की गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी यांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. प्रथिने शरीराच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात. दुबळे मांस, अंडी, कडधान्ये, टोफू, काजू यांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. चरबी मेंदूच्या आरोग्यासाठी आणि इतर महत्त्वपूर्ण कार्यांसाठी आवश्यक असते. निरोगी चरबीचे स्रोत म्हणजे नट्स, ऑलिव्ह ऑइल चाही तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. जीवनसत्वे आणि खनिजे फळे आणि भाज्यांमधून मिळणारे जे शरीराच्या विविध क्रियांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. दैनंदिन आहारामधील काही पर्याय आपण पाहू, जसं की तुम्ही नाश्त्यामध्ये ओट्स, पोहे, उपमा, इडली, डोसा किंवा फळांचे रस घेऊ शकता. जेवणामध्ये तुम्ही भात, पाणीपुरी, थालीपीठ, पराठे किंवा कोशिंबीर यांचाही तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. फळे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण त्यात जीवनसत्वे, खनिजे, फायबर आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाणही भरपूर असतं. तुम्ही जर दररोज फळांचं सेवन केलं तर अनेक आरोग्यदायी फायदे तुम्हाला मिळू शकतात, जसे की तुमची पचनक्रिया सुधारते. फळांमध्ये असलेले फायबर पचनक्रिया सुधारण्यास मदत करतं, ज्यामुळे बद्धकोष्ठता टळते आणि आतड्यांचे आरोग्य राखलं जातं. हृदयाचं आरोग्यही चांगलं राहतं. फळांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करतात. तेव्हा तुम्ही तुमच्या आहारामध्ये फळांचा समावेश करा. तसंच वजनही कमी करण्यास मदत करतं. फळांमध्ये कमी कॅलरी आणि भरपूर फायबर असल्यामुळे ते तृप्तता वाढवून वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. उष्णतेपासून संरक्षणही मिळतं. उन्हाळ्यात ताज्या फळांचे सेवन केल्यानं शरीराला थंडावा मिळतो आणि उष्णतेपासून तुमचं संरक्षणही होतं. तेव्हा उन्हाळ्यामध्ये तुम्ही विशेष करून फळे खाण्यावर जास्त भर द्या. जसं की आंबा. आंब्यामध्ये पोटॅशियम, फायबर आणि जीवनसत्वांचा उत्तम असा स्रोत आहे. हृदयाचं आरोग्य राखण्यास आंबा मदत करतो. जसं की पपई. पपईमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट आणि फायबरयुक्त असते. हृदय आणि त्वचेचे आरोग्य पपई सुधारते. कलिंगड पाणी आणि पोटॅशियमचा उत्तम स्रोत आहे. शरीरातील हायड्रेशन राखते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवते. या प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या फळांचा तुमच्या आहारामध्ये तुम्ही समावेश करू शकता. ताजी आणि स्थानिक आणि हंगामी मिळणारी फळे नक्की खा. तुमच्या आहारामध्ये विविधता आणण्यासाठी विविध प्रकारचे फळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा, जेणेकरून तुम्हाला कॅल्शियम तसेच खनिजे आणि जीवनसत्वे, फायबर्स मोठ्या प्रमाणात मिळवू शकतात आणि तुमच्या शरीराची झीज भरून निघण्यासही मदत होते. परंतु फळे स्वच्छ धुवून आणि आवश्यक असल्यास साल काढून खा. फळांचा समावेश आपल्या दैनंदिन आहारात केल्यास एकूण आरोग्य सुधारण्यास मदत होते आणि तुमचं विविध आजारांपासूनही संरक्षण होतं. आपल्या आहारामध्ये या पदार्थाचं सेवन मर्यादित करून ताज्या फळे, भाज्या, धान्ये, प्रथिने आणि निरोगी चरबीचा समावेश केल्यास एकूणच तुमचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. तेव्हा तुमचा आहार चौरस असा ठेवा, जेणेकरून तुम्हाला आहारातील सर्व पोषक तत्वे, प्रथिने, खनिजे, जीवनसत्वे, पोटॅशियम यासारखे सर्व घटक मिळतील आणि तुमचं आरोग्य उत्तम राहील. तेव्हा आहार व्यवस्थित घ्या आणि निरोगी राहा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.